नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण श्रावणातील पुत्रदा एकादशी, जी मुलांच्या सुखसमृद्धीसाठी केले जाणारे व्रत, या दिवशी दिवे दान करण्याची परंपरा आहे, त्याचे महत्त्व, व्रतपूजन आणि कथा जाणून घेणार आहोत. श्रावणातील एकादशी म्हणजे पुत्रदा एकादशी. पुराणानुसार या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच व्रत केल्यास अपत्य सुख मिळते. हे व्रत वर्षातून दोनदा पाळले जाते. हिंदू दिनदर्शिकेनुसार पहिली पुत्रदा एकादशी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षात येते, तर दुसरी पुत्रदा एकादशी पौष महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. श्रावण महिन्यात भगवान विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे, त्यामुळे हे व्रत विशेष आहे. ज्याला संतती हवी आहे त्यांनी पुत्रदा एकादशीचे व्रत अवश्य करावे. असे मानले जाते की हे व्रत केल्यास भगवान विष्णूंच्या विशेष कृपेने चांगले अपत्य प्राप्त होते. याशिवाय भगवान विष्णूंचा आशीर्वादही कायम राहतो. हिंदू कॅलेंडरनुसार दोन्ही पक्ष, कृष्ण आणि शुक्ल पक्षातील अकरावा दिवस एकादशी म्हणून साजरी करतात. पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदा येते, एकदा पौष महिन्यात आणि एकदा श्रावण महिन्यात. पौष दिनातील शुक्ल पक्षातील एकादशी पौषपुत्र एकादशी म्हणून साजरी केली जाते. आता आपण पाहूया पुत्रदा एकादशीचे महत्त्व. पुत्रदा एकादशीला भगवान विष्णूंची विधिवत पूजा करून व्रत पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण होते अशी श्रद्धा आहे. जे लोक हे व्रत करतात, भगवान विष्णू श्री विष्णूंची कृपा अपार असते आणि त्यांची मनोकामना पूर्ण केल्या जातात. जे लोक वर्षातून दोनदा हे व्रत करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि त्यांच्या आरोग्याच्या वरदानाची खात्री आहे. आता आपण पाहूया पुत्रदा एकादशीची पूजाविधी. हे व्रत कसे पाळावे? दशमी तिथीपासून एकादशी व्रताचे नियम पाळण्याची मान्यता आहे. उपवासाच्या एक दिवस आधी सात्विक अन्न खावे. एकादशीला पहाटे उठून लवकर आंघोळ करावी. स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. त्यानंतर गृहमंदिरात दिवा लावून व्रत करण्याचा संकल्प घ्यावा. पूजेमध्ये धूप, दिवा, फुलांच्या माळा, अक्षदा आणि नैवेद्य यासह सोळा वस्तू देवाला अर्पण करा. पूजेत भगवान विष्णूला तुळस अर्पण करावी. याशिवाय प्रत्येक पूजा अपूर्ण मानली जाते.
यानंतर पुत्रदा एकादशीची व्रतकथा वाचून आरती करावी. पुत्रदा एकादशीच्या भगवान श्री विष्णूची विधिवत पूजा करून उपवास केल्याने संततीचे वरदान प्रसन्न होते. आता आपण पाहूया एकादशी व्रताचे नियम. दशमीच्या तिथीपासून लागू होणाऱ्या दशमीच्या दिवशी कांदा लसूण खाऊ नये. द्वादशीला उपवास सोडावा. तुम्हाला एकादशीचे व्रत जमत असेल तर दशमीच्या दिवशी सूर्यास्तापूर्वी भोजन करावे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी गंगेत स्नान करण्याचा नियम आहे. पण जर तुम्हाला हे जमत नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळू शकता. भगवान श्री विष्णूची विधिवत पूजा करा. पंचोपचार विधीने भगवान श्री विष्णूची पूजा करून त्यांना धूप, दीप, फुलं, अक्षदा, रोली, फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करा आणि व्रताचा संकल्प घ्या. पूजेनंतर पुत्रदा एकादशी व्रताची कथा वाचा आणि दिवसभर उपवास ठेवा. या दिवशी फळे खावेत आणि द्वादशीच्या दिवशी स्नान करून ब्राह्मणांना खाऊ घालावे आणि दान करावे. आता आपण पाहूया दीपदानाचे महत्त्व. एकादशीला भगवान विष्णूचे स्मरण करून पवित्र नदी किंवा तलावात किंवा तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावण्याचेही महत्त्व आहे. दिवे दान करण्यासाठी पिठाचे छोटे दिवे बनवले जातात. त्यात थोडे तेल किंवा तूप टाकले जाते. कापसाची पातळ वात पेटवली जाते. ती पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवून नदीत दिवा सोडावा. तसेच आपल्या क्षमतेनुसार गरजूंना दान करावे. आता आपण पाहूया पुत्रदा एकादशीच्या दिवशी पाळावयाचे नियम. ज्या पुत्रांनी एकादशीचे व्रत केले आहे त्यांनी लसूण, कांदा विरहित अन्न खावे. यासह शब्दाने आणि मनाने ब्रह्मचर्य पाळावे. दशमीपासून द्वादशीपर्यंत भगवान विष्णूचे ध्यान करावे. एखाद्या व्यक्तीने एखाद्या दिवशी उपवास केला नाही त्यांनी एकादशीच्या दिवशी तामसिक अन्न देखील वर्ज्य करावे. यासह खोटे बोलणे, अनैतिक कृत्य करणे, राग, लोभ इतर गोष्टींपासून अंतर ठेवले पाहिजे. एकादशी वैष्णव धर्माचे पालन करण्याच्या दिवशी वांगी, सुपारी, मांस, दारू इतर गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवा. या दिवशी कांस्य भांड्यात खाऊ नका.
अनेक वेळा लोकांचे एकादशीचे व्रत चुकून मोडले जाते. त्यामुळे व्यक्तीच्या मनात अनेक प्रकारचे विचार येतात. एकादशीचे व्रत मोडले असल्यास, एकादशीचे व्रत करायला विसरल्यास काय करावे? हिंदू धर्मग्रंथानुसार काही कारणाने एकादशीचे व्रत मोडल्यास भगवान विष्णूची पूजा करताना क्षमा प्रार्थना करावी. आपली चूक मान्य करून भविष्यात अशी चूक न करण्याचा संकल्प घ्या. एकादशीचे व्रत मोडल्यास या गोष्टी करू शकता. सर्वप्रथम पुन्हा स्नान करा. भगवान विष्णूला दूध, मध आणि दह्याने अभिषेक करा. भगवान विष्णूची षोडशोपचारे पूजा करा. तुमच्या क्षमतेनुसार दान करा. उपवास सोडल्यानंतर आपल्या क्षमतेनुसार तुळशीच्या माळेने भगवान विष्णूच्या द्वादशाक्षर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. किमान अकरा माळ जप केल्याची खात्री करा. आता आपण पाहूया पुत्रदा एकादशीची व्रतकथा. पुराण काळात महिष्मतीपुरी नावाचा एक शांतिप्रिय, धर्मप्रिय असा एक राजा. मात्र त्याला स्वतःचे मूल नव्हते. मग त्याच्या शुभचिंतकांनी एक लोमेश ऋषीला कारण विचारले. त्यांनी सांगितले की मागच्या जन्मात महिष्मतीपुरी राजा हा एक अत्याचारी, निर्दयी असा राजा होता. मागच्या जन्मी एकादशीच्या दिवशी हा राजा पाणी पिण्यासाठी एका जलाशयाजवळ आला. तेव्हा एक तेव्हा नुकतीच बाळंतीण पाणी पिण्यासाठी आली होती. मात्र राजाने तिला तेथून हटक हटकवले. त्याच्या दुष्कर्म कारणाने तो या जन्मी पिता बनू शकला नाही. त्यामुळे जर शापातून मुक्तता आणि तुम्हाला हे व्रत करायचे असेल तर त्याचे पुण्य तुम्हाला राजाला पडेल, तरच त्यांना संतती प्राप्त होईल. या ऋषींच्या आदेशानुसार प्रजाजनांनी देखील हे व्रत केले. काही काळानंतर राणीने एका बाळाला जन्म दिला. तेव्हापासून एकादशीला श्रावणपुत्र एकादशीचे व्रत केले जाते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.